Mummy, आपण कुठे चाललोय?
आपण धाराशिव लेणी बघायला चाललो.
धाराशिव लेणी.
हो, हे बघ पवनचक्की
हा दिसली.
किती बघ, किती छान आहेत बघ लेण्या.
मम्मी ते पुढे पुढे जाते.
हा वरती.
आपण चाललोय ना गाडीने, म्हणून ती पुढे पुढे जाताना दिसते.
हा हा
ती पुढे पुढे नाही जात आहे, आपण पुढे पुढे चाललोय.
हा
आणि ती गोल गोल फिरते फॅन सारखी, त्याला इंग्लिश मधून वाईन फॅन म्हणतात.
हा,
हा.
अरे तू काय करतोस?
मी बबल गन फोडतोय.
बबल गन फोडतोय.
आता आपण पोचू.
हा.
हा ये
चला.
ये
पोहोचलो.
मजा आली.
बघ बघ किती छान आहे बघ, निसर्ग किती छान आहे.
झाड.
चला आपण चालूया आता, बघूया सगळीकडे. बघ तो मंदिर पण आहे तिथे.
अर्णव काय करतोय?
हे बघ इकडे ह्या साईडला आहे ना, तिकडे लेणे आहेत बघ, हे बघ.
बबल गन फोडतोय मी.
हे मंदिर आहे.
हा मंदिर आणि त्या साईडला दिसतात त्या लेण्या आहेत.
हा.
हे बघ धाराशिव लेण्या.
मामा मामा बघ कुठे गेलाय मामा काय?
मामा तिकडे गेला लेण्या आतमध्ये गेला मामा. आपण बाहेरूनच बघूया. आणि आता बघ चिंचेचं झाड, चिंचेचं झाड तोडायला लावलंय बघ.
मामा आला बघ.
वरती हे बघ कापायला लावलंय, कापतात आहे ते बघ किती छान.
मशीन.
मशीनने कापतात आहे ते. आवाज बघ कसा येतो ना. तुम्ही खेळायला बघ मंदिर आहे, बघ मंदिर,
हा देऊळ.
मंदिर हे बघ कसं कापतात आहे बघ ते.
चिंच.
चिंचेचं झाड आहे ते. चिंच किती लागलेले आहेत बघ वरती. दिसतो चिंच लागलेला.
हा
आणि ते काढणार कसे, उंच आहेत खूप,
हाताला नाही भेटत ना चिंच.
गाडीनी.
नाही जमणार.
ते बघ आपल्याला ते
काढता का?
हे बघ चिंच
पकडायला.
कसं काढणार?
बघ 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 किती चिंच.
हा
दगडी मारा लागतील.
पप्पांना विचार काढता येतील का?
पप्पा काढता येतील तुम्हाला?
नाही ना, पप्पांना मामा कुठे तुझा?
नाही.
हरवला.
तिकडे गेला. ते बघ मंदिर, ते बघ मंदिर त्या साईडला गेलं बघ.
हलवला.
लेण्या बघ, हे बघ, इथे बघ, बघ
हे
हा
इथे लेण्या मामा, ते बघ लेण्या, लेण्या आहेत त्या.
मम्मी आतमध्ये काय आहे?
धाराशिव लेण्या नाव आहे. हा, धाराशिव लेण्या आहे ते.
मम्मी आतमध्ये काय आहे?
धाराशिव
हे चढलो, हे ह्याच्यात चढलो की.
लेण्या आहेत त्या लेण्या. त्या पायऱ्या आहेत. हो, या पायऱ्या आहेत, पायऱ्या.
हा
चला तर रिटर्न जाऊया पायऱ्यावरून आपण चढून रिटर्न जाऊया. झालं बघून ना? चला रिटर्न आता.
हा
चला निघा, खेळत खेळत चला तुम्ही.
आम्ही खेळतच आहोत.
चला तेव्हा या पायऱ्यात रिटर्न जायचं.
चलो
या रस्त्याने आपण आलोय त्याच
त्याच
हा
रस्त्याने रिटर्न जायचं.
रस्त्याने जायचं सरळ.
हा
ओके.
हा
हा
छान आहे ना वातावरण एकदम
हा
हा
थंडगार निसर्ग,
हवा किती आहे.
हा
छान आहे हवा.
हा
पायऱ्या बघ किती
हा.
बाप,
आपण चाललो पण धावत.
धावत नाही, हळूहळू चला,
मी तर सगळ्यात पुढे आहे.
हळूहळू चालायचं.
नाही, आम्ही दोघं सगळ्यात पुढे जाणार.
मग किती हवा सुटली बघ छानपैकी मस्त.
आणि म्हणजे आऊट झाले.
पळू नकोस.
आम्ही पळणार, आम्हाला मजा येते.
हा ये मजा आली, मजा आली म्हणलो मी.
चलो भागो, भागेंगे हम.
भगो भगो.
स्लोली चाला, मामा आणि पप्पा कसे स्लो चालत नाही बघ.
नाही.
आलं आता.
आम्ही सगळ्यात पुढे.
आली आपली गाडी, चल.
मी सगळ्यात पुढे आहे.
चल, आता आपल्याला इथून जेजुरीला पण जायचंय.
आपण परतीचा प्रवास करतोय.
आता रिटर्न चाललोय ना, म्हणून परतीचा प्रवास. आता इथून आपल्याला दुसरीकडे जायचंय ना.
हा.
मग इथून रिटर्न चाललोय.
Coconut tree.
हे कोकोनट ट्री, कोकोनट किती लागलेत बघ.
नारळ कुठे?
लागलेत नाही बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, श्रीफळ दिसले.
श्रीफळ कुठे? हा, दिसले.
हम्म.